पंजाब पंजाब डक मी आलो आहे वांदोळे या ठिकाणी हे वांदोळ्याचा पुनर्सन तालुका म्हणत आहे तर काल म्हणजे चौदा जूनला या या ठिकाणी दुपारी दोन वाजता या मंदिराच्या कळसावर वीज पडलेली आहे तर पाहू शकता हे मंदिराचा कळस आहे तर मी म्हणत असून भविष्यामध्ये मंदिराच्या कळसावर वीज पडतील आणि माझ्याच्या घरावर पडणार नाही मग हे कळस वीज वाची तर त्याचं शास्त्रीय कारण तर मी बरेच सांगितलेलं आहे तर हे वांदोळ्या ठिकाणी पडलेली वीज आहे मा जीवितहानी कुठं काही झालेलं नाही त्या कळसाने वीज ओढून घेतली तिथं संपून टाकली जाई इतर नसते पडले तर बाजूच्या गजाच्या घरावर पडलेल्या असते मी म्हणत असून भविष्यात मंदिराच्या कळसा वीज पडते आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस राज्यामध्ये आज पंधरा सोळा सतरा अठरा दररोज वेगवेगळ्या भागात सरीउसरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये होल आहे तुम्ही काय करा की जमिनीत पेण्याची तयारी करा जर जमिनीत एक फूट असेल तर तुम्ही पेण्याची तयारी करू शकता म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर दररोजच वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा सरी उसरी चालू राहणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वदुरी एखाद्या पाऊस पडणार नाही पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये दररोजच पाऊस आहे एकदम पाऊस काय उघडणार नाही त्याच्यामुळे ना काही चिंता करायची गरज नाही म्हणून पेरलेला देखील तुमचा उगवणारच आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि एवढ्या वेगानं आज मी नगरला जात असताना की मी काल लगेच याला बातमीमध्ये बघितलं की वांदोळ्याचे इथं वांदोळ्या या ठिकाणी कळसा वीज तर मुद्दा म्हणून या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि पाहू शकता हे वीज अशी पडली त्या कळसाचा झेंडा पण झेंडा याचा दुसरा देखील व्हिडिओ त्याचा जे ध्वज होता याच्यावर लावले मंदिरावर जे ध्वज लावलेला होता ते देखील जळाला पाहू शकता आणि अशी या ठिकाणी प्रशासनाने याची खूप शेतकऱ्याचे फोन येईल तर पेरणी करावं का नाही तर आम्ही सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतात कुदळ घेऊन जा जमिनीमध्ये जर एक फुट असेल तर तुम्ही पेरलं तर नंतर उगवतात म्हणून हे तुम्ही तुमचा निर्णय घ्या पेरू शकता पाऊस तर येणार आहे पाऊस पावसाचं काम करतो एकदम पाऊस असा उघडणार नाही पण भाग बदलत पडणार ते सरीविसर येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक बदल झालं तर उद्या एक लगेच मिश्र दिला जाईल धन्यवाद परत एक माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की आता जे म्हणजे आज पंधरा जूनपासून जे पाऊस पडणार आहे तर त्याच्यामध्ये ना विजेचं प्रमाण जास्त असणार आहे वारं सुटणार आहे माझी शेतकऱ्याला विनंती विजा कडकडत असताना था झाडाखाली थांबत जाऊ नका आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका नारळाच्या उंच झाडाखाली थांबत जाऊ नका पाण्याच्या टाकीखाली थांबत जाऊ नका मोबाईल टावरला हात लावून उभा राहू नका लोखंडी पोलच्या बाजूला राहू नका या भागावर जास्त विजा चमकत्या आणि पडतात देखील म्हणून माझी सगळ्याला विनंती विजा कडकडायला लागल्या आपला जो मजूर आहे आपला जो कामगार आहे त्यांना म्हणे सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाचवा असं करून तुम्ही तुमचं विजेपासून संरक्षण करायचं कालच आमच्या बाजूला डासाळा तेरा किलोमीटर आहे तिथे एक मुलगी कापूस लावत असताना विजाकड करू लागल्या म्हणून ते झाडाखाली थांबल्याच्यानंतर त्यांच्या अंगावर वीज पडली ती मुलगीच दगावली म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की विजाकड करत असताना था, झाडाखाली थांबत जाऊ नका वाटल्यास घरजवळ करा आणि स्वतःचा जीव वाचवा धन्यवाद आणि आणखीन एक महत्वाचं सांगतो की पंधरा मे ते तीस मी दरम्यान समजा हे वांदुळ गाव आहे ना याच्या बाजूला म्हणताय बघा तर वांदोळ याला पाऊस पडला पंधरा मी ते तीस